हॅलो फ्रेंड्स, स्वागत आहे तुमचं Gargis Kitchenमध्ये. I hope you all are doing good. सगळे मजेत असाल अशी आशा करते. आणि आज आपण श्रावणानिमित्त, सध्या श्रावण चालू आहे, सो आपण सात्विक जेवण कसं बनवायचं आणि आणि ते कसं सर्व करायचं ते आज आपण बघणार आहोत. कारण सात्विक जेवण म्हणजे नक्की काय, तर शुद्ध, ताजं आणि हलकं जेवण जे आपल्या शरीराला शांती आणि ऊर्जा देतं, बरोबर का नाही? तर आज मी इथे लाल माठाची भाजी केलेली आहे, जी की अतिशय पौष्टिक अशी आहे. कमी तेलामध्ये कमी मसाले वापरून अगदी सोपी अशी भाजी, कांदा आणि लसूण टाकून मी भाजीला परतून घेतलेलं आहे. इथे उडदाची डाळ बनवलेली आहे. मला उडदा उडदाची जी डाळ आहे ती प्रचंड आवडते आणि त्यासोबतच काकडी आणि बीट कंपल्सरी आहेत आणि गोड काहीतरी पाहिजे म्हणून श्रीखंड बनवलेला आहे आणि टम्म फुगलेल्या चपात्या ज्याला तूप लावलेलं आहे, अशी छानपैकी सात्विक थाली मी बनवलेली आहे. आणि असंच जेवण असतं, साधं सोपं, जे कमी साहित्य.